हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल शंकरपाळे, ते पण एकदम अचूक प्रमाणात, अजिबात कडक न होणारे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी 1 किलो मैदा घेतला आणि मैदा एकदम व्यवस्थित असा चाळणीने चाळून घ्यायचा. शंकरपाळ्यांसाठी मी जे प्रमाण घेतलंय त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवले तर एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे तयार होतात. मैदा चाळून झाला, आता त्यामध्ये पावशेर रवा टाकायचा आणि इथे ही पावशेराची वाटी असल्यामुळे मी वाटीचंच प्रमाण घेत आहे. त्यानंतर 1 किलो मैद्यासाठी 300 ग्रॅम पिठी साखर घ्यायची आणि पिठी साखर घेताना ती चाळून घ्यायची, कारण पूर्णच साखर बारीक झालेली नसते, त्यामुळे शक्यतो पिठी साखर ही चाळूनच घ्यायची. इथे मी 300 ग्रॅम पिठी साखर चाळून घेतली. पिठी साखर चाळून झाल्यानंतर हातानेच चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून झालं की त्यामध्ये पावशेर साजूक तूप टाकायचं. तूप हे रूम टेम्परेचरचंच पाहिजे आणि 1 किलो मैद्यासाठी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आणि सर्व तूप पिठाला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चांगलं असं मिक्स करायचं. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून झालं आणि हाताने अशी पिठाची मूठ वळली की एकदम परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालं आहे असं समजावं. आणि त्यानंतर इथे मी एकदम कोमट पाणी घेतलेलं आहे. बोट घातल्यानंतर चटका अजिबात बसणार नाही इतपत कोमट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. बरेच जण दुधामध्ये भिजवता, पण मी कोमट पाण्यामध्येच पीठ भिजवते आणि थोडं थोडं पाणी टाकून एकदम व्यवस्थित असं पीठ जसं आपण कणिक भिजवतो त्या प्रमाणामध्ये पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवताना अजिबात जास्त सैल किंवा जास्त घट्ट पीठ भिजवायचं नाही, कारण आपण जो रवा टाकलेला असतो तो फुगतो, त्यामुळे जर जास्त घट्ट भिजवलं तर ते अजून कडक पीठ होतं. त्यामुळे भिजवताना थोडं मीडियममध्येच भिजवायचं. एकदम व्यवस्थित असं पीठ भिजवून झालं की चांगलं मळून घ्यायचं आणि इतपत घट्ट पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून 1 तास चांगलं भिजवून घ्यायचं. व्हिडिओ थोडासा स्किप झाला, पण 1 तासानंतर पीठ एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि छोटासा पिठाचा गोळा घेऊन तो जसा चपाती लाटतो तसा लाटून घ्यायचा. पण चपाती जरा जास्त पातळ असती, पण हे थोडंसं जाडमध्ये लाटायची. थोडीशी जाडमध्ये चपाती लाटून झाली की ती आता ज्या आकारामध्ये तुम्हाला शंकरपाळे करायचे त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळे करू शकता. इथे मी साईडचा थोडासा भाग काढून घेते आणि एकसारखे उभ्या कट मारून घेते.
तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळ्यांचं कट करू शकता. उभ्या कट मारून झाल्या, आता आडव्या कट मारायच्या, म्हणजे एकदम छान असा आकार तयार होतो. सर्व शंकरपाळे कट करून झाले, आता ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. जरी तुम्हाला शंकरपाळे एकमेकाला चिटकलेले दिसत असतील, पण तेलात टाकल्यानंतर ते पूर्णपणे मोकळे होतात. आणि असेच मी सर्व शंकरपाळे तयार करून घेते. सर्व शंकरपाळे तयार करून झाले. तुम्ही बघू शकता ह्या आकारामध्ये मी शंकरपाळे कट करून घेतले. आणि इकडे तेल पण तापत ठेवलेलं आहे. तेल एकदम चांगलं गरम होऊ द्यायचं. सर्व शंकरपाळे त्यामध्ये टाकण्याआधी एक शंकरपाळा टाकून बघायचा आणि असे बबल्स आले की समजावं एकदम परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे करून शंकरपाळे त्यामध्ये टाकायचे. एकदम सर्व शंकरपाळे तेलामध्ये टाकायचे नाही. थोडे थोडे शंकरपाळे टाकून एकदम सोनेरी रंग येईपर्यंत एकदम व्यवस्थित असे तळून घ्यायचे. मी इथे थोडेसेच शंकरपाळे त्यामध्ये टाकून घेतले आणि टाकल्यानंतर सारखं खालीवर करत राहायचं. आणि शंकरपाळे तेलात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर एकदम व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा कलर यायला सुरुवात झालेली आहे. अजून एखादा 2 मिनिट चांगले तळून घ्यायचे. चमच्याने सारखं हलवत राहिलं तर एकसारखे शंकरपाळे तळले जातात. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये एकदम व्यवस्थित असे आपले शंकरपाळे तळलेले आहे आणि कलर पण एकदम छान आलेला आहे. आता सर्व शंकरपाळे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता शंकरपाळे अजिबात तेलकट झालेले नाही आणि असेच राहिलेले मी सर्व शंकरपाळे तळून घेते. सर्व शंकरपाळे तळून झाले. तुम्ही बघू शकता एकदम छान असे खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.